नमस्कार मित्रांनो, केतन सुनील मोरे या यूट्यूब चॅनेलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. मित्रांनो, तुम्ही थंबनेल बघून ह्या चॅनेलला आणि ह्या व्हिडिओमध्ये आलातच असेल. मित्रांनो, आजचा विषय तो म्हणजे ड्रोन कॅमेरा निकाल आणि त्याच्यावरचा संभ्रम आणि त्याच्यावरती होणारा तो परिणाम. मित्रांनो, माझ्यासाठी बोलण्यासाठी आहे माझ्याबरोबर सचिन कोळेकर, अर्थातच फिरता फोटोग्राफर. जे आपण ड्रोनमधून जे निकाल बघत असतो अत्यंत स्पष्ट आणि एकदम एकदम ट्रान्सपरंट बघत असतो, तो जो निकाल देण्याचा जो काम करतो ड्रोनने तो म्हणजे आपला सचिन. सचिन नमस्कार.
नमस्कार.
सचिन, सगळ्यात पहिला प्रश्न, बैलगाडा शर्यत आणि त्याच्यावरचा जो निकाल ड्रोनचा काय म्हणतोस, आणि पहिला तुझी तुझी ओळख काय ते सांग.
अ, तर नमस्कार, माझं नाव सचिन कोळेकर. मी या क्षेत्रात, बैलगाडी क्षेत्रात फिरता फोटोग्राफर म्हणून ड्रोनचं काम पाहत असतो, म्हणजे निकाल देण्याचा पारदर्शक काम पाहत असतो.
काय तुला म्हणजे काय एकदम संकल्पना, म्हणजे म्हणतो ना की ड्रोननेच आपल्याला तो निकाल द्यायचा, अशी संकल्पना तुझ्या डोक्यात केव्हा आली?
तर सर्वप्रथम मी आधी आलतो याच्या आधी, म्हणजे बैलगाडी क्षेत्रात मला वाटतं एक वर्ष मी येतोय. तर ह्याच्या आधी मी फक्त अ, असंच यायचो सहज की आपल्याकडे ड्रोन आहे, आपण टेक्नॉलॉजीचा वापर शर्यत शूट करण्यासाठी करूयात. आणि त्याच्यानंतर जो तो आपण तो व्हिडिओ पोस्ट करायचो सोशल मीडियावरती, त्याच्यातनं जो लोकांचा प्रतिसाद यायचा की लोक म्हणायचे की तुम्ही हेच काम खूप छान करताय आणि ह्याच्यातून एखाद्याचा निकाल तुम्ही देऊ शकता. हे लोकांनी मला आयडिया देत गेल्यानंतर मग मला ते सुचत गेलं की आपण इथून पुढे अ, एखाद्या म्हणजे निकाल देण्याचं आपण काम करू शकतो.
बरोबर. निकाल आपण जेव्हा बघतो तेव्हा डावीच्या आणि उजवी साईडचे म्हणजे दोन्ही अँगलचे पण कॅमेरे खूप महत्वाचे असतात, पण त्याचबरोबर ड्रोननेच आपण ते चित्रण सगळं शूट करावं, सगळी बैल पळतात आहे, त्यांचा त्या पळण्याचा वेग घ्यायचा आहे त्या ड्रोनने, अशी संकल्पना हे तुला असं का करूशी वाटलं?
बरोबर. तर काय होतं, जो साईड अँगल आहे ना, त्या साईड अँगलमध्ये एवढं म्हणजे दिसतं, पण ॲक्युरेट कुठली गाडी तास पलटी करते किंवा कुठली गाडी कुठल्या गाडीत खाली वेग वेग कमी जास्त होतोय किंवा म्हणजे जे गाड्यांची अं, पळण्याची जी हे आहे ते आपल्याला ड्रोनच्या माध्यमातून एकदम व्यवस्थित कळतं. खाली सुट्टीपर्यंत आपण ड्रोन नेऊ शकतो आणि सुट्टीचा पण काय खाली अं, जर असेल विषय तर तो पण आपल्याला कळतो.
बरोबर बरोबर. आणि एकंदरीत तुझ्या ह्या म्हणजे ड्रोनच्या निकालाच्या संदर्भात जनसामान्यांमध्ये, सर्वसामान्य लोकांमध्ये काय प्रतिक्रिया तुला येतात, लोकांमध्ये ती काय चर्चा असते आणि ते तुझ्याकडे येतात आणि तुझ्याशी ते संवाद साधतात, काय बोलतोस?
तर नक्कीच मला भरपूर वेळा असं लोकांनी सांगितलेलं आहे की तुम्ही जे काम करताय ते खूप चांगलं करताय. एखाद्या सर्वसामान्य शक्यतो सर्वसामान्यांच्या बाबतीत असं नेहमी घडतं की त्यांना न्यायाच्या बाबतीत कुठेतरी नाराज होऊन घरी जावं लागतं.
सामान्यासाठी तुम्ही उभा राहता.
तर कुठेतरी आपल्या त्या ड्रोनच्या निकालामुळे त्यांना तसा तशी वेळ त्यांच्यावर येत नाही.
बरोबर.
निकाल घेऊन असं तुला कुठल्या बैलगाडा मालकाचा धमक्यांचा किंवा दबावाचा प्रयत्न झालाय?
तर थोडक्यात सांगायचं झालं तर दबाव असं काही येणार नाही, कारण की काय होतं, आपण जो निकाल शूट करतो तो निकाल आपण डायरेक्ट पंचांपर्यंत नेतो. मग पंच ठरवतात की हा निकाल नक्की काय आहे, कसा घडलाय. आपण एक फक्त माध्यम आहे, आपण फक्त जो काही प्रसंग घडलाय त्या शर्यतीच्या दरम्यान तो आपण फक्त पंचांपर्यंत द्यायचं काम करतोय.
बरोबर.
त्याच्यानंतर पंच ठरवतात की पुढे त्या निकाल गाडीला काय निकाल द्यायचा आहे. आणि जे आता गाडा मालक आहेत ते खूप म्हणजे समजूतदार आहेत की ते असं जर त्यांच्या समजा निदर्शनात आलं की आपल्या गाडीचा निकाल नाही आहे, तर ते मोठ्या मनाने आपली म्हणजे समजून घेतात की आपला निकाल नाहीच आहे. कारण की जो कॅमेरा जे रेकॉर्ड करतो त्याला कोणीच नाकारू नाही शकत, कारण की जे घडलंय तेच त्रिवार सत्य आणि तेच खरं आहे.
बरोबर. स्पष्ट तू निकाल देत असतोस, पण जो निकाल फायनल होतो, म्हणजे धडधडीत ते सत्य दिसतं, तुला असं कोण विचारतं का? कारण का हे सगळं चाललंय पण ह्याच्या मागे कुठली तरी एक मेहनत आहे, ह्याच्याबद्दल तुला विचारतं का आर्थिकदृष्ट्या?
बरोबर. आर्थिकदृष्ट्या तरी आता ह्याच्या आधी तरी मला कोणी विचारत नव्हतं की बाबा आपण जायचो स्वखर्चाने जायचो, ट्रेनने तर ट्रेनने प्रवास केलाय. म्हणजे भरपूर म्हणजे एक वर्ष झालं आम्ही, म्हणजे माझ्याबरोबर गौरव बाबर असेल, माझा भाऊ संकेत कोळेकर असेल, आम्ही प्रवास असे असे प्रवास केलेत ना की बसने तर बसने, ट्रेनने तर ट्रेनने, स्वखर्चाने जायचो. आणि हे सर्व जे आता आम्ही आहे ते कष्ट करूनच आज इथपर्यंत आलोय.
बरोबर,
आणि कुठेतरी सामान्य म्हणजे जीवनात वावरताना कुठेतरी आर्थिकदृष्ट्याचा पण थोडासा विचार केला पाहिजे. तर नक्कीच आयोजक असतील, ही व्हिडिओ जर बघत असेल तर कुठेतरी ड्रोनचा जो निकाल तुम्हाला भेटतो पारदर्शक भेटतो, तुमच्या मैदानाला कुठेच गालबोट नाही लागत त्या निकालामुळे.
जरुरी आहे.
तर आयोजकांनी नक्कीच या व्हिडिओ बघून विचार करावा आणि एक फुल न फुलाची पाकळी देऊन एक सन्मान करावा अशी अपेक्षा असते.
नक्की नक्की. ती ह्या बैलगाडा क्षेत्रामध्ये जे मेहनतीचे हात आहेत त्याच्यामध्ये सगळ्या म्हणजे तंत्रज्ञानपासून ते शेतकऱ्यांपर्यंत, शेतकऱ्यांपासून ते सर्वसामान्यांपर्यंत हा बैलगाड्याचा विषय सगळ्यांना सामावून घेणार आहे. तर बैलगाडी क्षेत्रामध्ये वेगवेगळे पण आपण जेव्हा करत असतो, प्रत्येकजण समाज माध्यम वेगवेगळे पैलू मांडत असतो, पण त्याचबरोबर निकाल हा खूप अत्यंत गंभीर आणि महत्त्वाचा एकदम सेन्सिटिव्ह विषय एकदम.
बरोबर बरोबर.
का असं तुझ्या मनात आलं की हे आपणच करावं आणि हे आपल्याकडून अजून कसं चांगलं होईल, आपण हे महाराष्ट्राच्या जनतेला हा एक ठेवा द्यावा म्हणून?
अ, नक्कीच आपण एक वर्षभर त्याच्यासाठी मेहनत केलेली आहे. म्हणजे वर्षभर मेहनत म्हणजे मैदानात जाऊन जाऊन प्रॅक्टिस करून करून आज त्या ड्रोनसाठी माझे ड्रोनचा निकाल देण्यात आपला हात बसलेला आहे.
बरोबर.
तर हे एक वर्षभर करत आलो आहे. त्याच्यानंतर आज मला कुठेतरी लोक ओळखतात, त्यामुळे आपला निकाल अ, पंचांपर्यंत जाऊ शकतो आणि पंच त्याच्यावरनं निकाल देतात.
बरोबर. अ, तुझ्या ह्या ड्रोन चालवण्यामध्ये म्हणजे विशेषतः जेव्हा तू मैदानात जातोस आणि जेव्हा तू ड्रोन उडवतो, मग त्या टायमिंगला तुझे हात, तुझे डोळे आणि पळणाऱ्या बैलांचा वेग हा तू तुझ्या ड्रोनच्या माध्यमातून साधत असतो.
बरोबर. हं. बैलांचा वेग.
हे सहजपणे तू कसं करतो, जरा महाराष्ट्राच्या जनतेला सांग, माझं कसं असतं काम म्हणून.
बरोबर. अ, तर सुट्टी जेव्हा सुट्टी होते बैलांची, त्याच्या एक अ, थोड्याशा आधी बैल जेव्हा मांडतात म्हणजे व्यवस्थित अ, उभी करतात, जेव्हा गा- झेंडा टाकण्यासाठी बापू सज्ज होतात, तेव्हा मी माझा ड्रोन टेक ऑफ करतो.
हम्म. हम्म.
आणि त्यावेळेस अ, होतं असं की ज्या वेळेस झेंडा पडतो त्याच्यावरती माझं लक्ष असतं. जेव्हा झेंडा पडतो तेव्हा मी माझा ड्रोनचा ट्रिगर खेचतो आणि त्यावेळेस बरोबर जे बैलांची स्पीड आहे त्या स्पीडने मी त्यांना ट्रॅक करत निकालापर्यंत घेऊन जातो.
बरोबर. पण अशा वेळेला भरपूर ड्रोन असतात तेव्हा?
हो, विषय होतो. भरपूर ड्रोन असल्यामुळे एखाद्या वेळेस क्रॅश होण्याची पण शक्यता असते.
हम्म.
तर जे कोणी माझे ड्रोन बांधव असतील, मित्र असतील, जे अ, ह्या शे शर्यत क्षेत्रात ड्रोनच्या निकालाचं काम करत असतील, तर त्यांना माझं एकच सांगणं आहे की बाबांनो, कुठेतरी आप आज आपल्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत, या महत्त्वाच्या वस्तू आहेत, मा कॉस्टली इक्विपमेंट आहेत, तर त्यांना कुठेतरी आपणच अ, विचारात घेऊन एकमेकांना सहकार्य करून ड्रोन फ्लाय करा.
सुरक्षित.
जर माझा ड्रोन एका लेवलला असेल, सर्टन लेवलला असेल, तर तुम्ही तुमचा थोडासा अप किंवा डाऊन ठेवा, ते तुमच्या ह्याच्याने, पण कुठेतरी आपला सहकार्याची भूमिका ठेवा.
बरोबर. अ, तुझ्या बाबतीत एक असं कधी गोष्ट झाली आहे का की आतापर्यंत तुझ्याकडून अ, असा कुठला एक प्रसंग आहे की बाबा त्या टायमिंगला चुकून अ, म्हणजे नकळत किंवा म्हणतात ना ते शूट करूनच राहिलंय किंवा अचानक ड्रोनच बंद पडलाय किंवा अशा काही बॅटरीचा इश्यू आहे, टेक्निकल इश्यू, काय बोलतो त्याबद्दल?
बरोबर झालंय, भरपूर वेळा झालंय. बरोबर बरोबर. नाही, टेक्निकली गोष्टी आहेत, या गोष्टी अ, समजून घेतल्या पाहिजेत. या गोष्टींना कोणीच आपण अंडर एस्टिमेट करू शकत नाही, कारण की या गोष्टी टेक्निकल आहेत, त्यांच्यावर किती विश्वास ठेवू शकतो आपण. तर कधी कधी बॅटरीज संपते, कधी कधी वायर क्रॅक होते किंवा ड्रोनचं कनेक्शनच होत नाही. अशा टेक्निकली गोष्टी होत राहतात, तर त्यांचा पण कुठेतरी विचार केला पाहिजे आयोजकांनी.
बरोबर.
आणि जे ड्रोनच्या व्यतिरिक्त जे पंच आहेत, पंच असतात, त्याच्यानंतर साईडचे कॅमेरे असतात, या दोन्हीमध्ये जर काही नाही घावलं तर ड्रोनकडे जातात.
हम्म.
त्यामुळे जरी ड्रोन कधी फ्लाय नाही झाला तरी या दोन गोष्टींवरती निकाल देता येतो.
बरोबर. आतापर्यंत तू जे अ, सगळं अ, बैलगाड्याचे जे शूट करतोयस, असा एक आठवणीतला तुझा एक म्हणजे क्षण की खरोखर मला त्यामुळे लोक आता ओळखायला लागली आहेत, असे कुठले क्षण आहे?
हम्म. बरोबर.
असं कुठलं ते मैदान आहे?
असे भरपूर मैदान आहेत ज्या ठिकाणी असे गोरबाई गरिबांवरती असे अन्याय झालेले आहेत. म्हणजे अन्याय नाही म्हणता येणार, म्हणजे त्यांच्या न्यायात कुठेतरी त्यांचा निकाल असताना त्यांना अं, पंचांचा पण पंच पण शेवटी माणूस आहे, त्यांचा पण कुठेतरी त्यांच्या नकळत चुका होत असतील तर त्या त्यांना दिस म्हणजे ते निकाल व्यवस्थित दिस न दिसल्यामुळे चुकीचा निकाल एखाद्या वेळेस जाऊ शकतो.
हम्म. हम्म.
तर ते कुठेतरी आपण पारदर्शक निकाल देण्याचं काम करत आलोय. आणि असाच प्रसंग झाला होता पुसेगावच्या वेळेस. पुसेगावच्या वेळेस सेमी चारमध्ये असा प्रसंग झाला होता. आता बैलांची मी नावं नाही घेत, पण अं, तो प्रसंग होता की दोन सामना बैल होती सामन्यामध्ये लागलेली, त्यांचा विचार न करता तिसऱ्याच बैल गाडीला निकाल दिला. तर अशा काही गोष्टी झालेल्या आहेत. ह्याच्या व्यतिरिक्त पण काही गोष्टी झालेल्या आहेत, अशा भरपूर गोष्टी आहेत, म्हणजे सांगेल तेवढं कमीच आहे.
बरोबर. बरोबर.
खूप वेळा आपण निकाल देण्याचा पारदर्शक प्रयत्न केलाय आणि त्याच आज कुठेतरी त्याच गोष्टीमुळे आज आपल्याला लोक ओळखतात.
बरोबर. कॉम्पिटिशन वाढलंय असं तुला वाटतं काय तुझ्या पण क्षेत्रामध्ये, म्हणजे सगळ्यात ओव्हरऑल?
ओव्हरऑल कॉम्पिटिशन तर जाईल तिथे. आज अं, असं म्हणत नाही की मी म्हणजे मला बघून कोणी आलंय, पण खरं सांगायचं तर ह्याच्या आधी ड्रोनने शूट केलं जायचं, पण ते फक्त कमिटीपर्यंतच आणि जो ड्रोनवाला असेल त्याच्यापर्यंतच असायचं, पण ते सोशल मीडियापर्यंत कधी यायचं नाही. तुम्ही कधी बघितलं असेल नसेल मला माहिती नाही, पण सोशल मीडियापर्यंत आपण आणत गेलो आणि आज ते बघून कित्येक ड्रोन पायलट या क्षेत्रात उतरलेले आहेत. तर अं, आहे कॉम्पिटिशन आहे.
आहे. आपण ड्रोनचा निकाल देतो आणि त्याचबरोबर मैदान झाल्या झाल्या आप, आप लोकांना सगळ्यांना अपेक्षा असते, जनतेला अपेक्षा असते की तो निकाल आम्हाला प्रत्यक्षात बघायला कधी भेटणार, कारण का ऑलरेडी लाईव्ह सगळं चालू असतं लाईव्ह, पण वैयक्तिक एक ट्रान्सपरन्सी म्हणतात ना की खरोखर इथे व्यवस्थित दिसतंय इथे, हा काय बोलतो त्या सगळ्या गोष्टींबद्दल?
बघायचं. बरोबर बरोबर. पारदर्शकपणा. तर पारदर्शकपणा म्हणजे आपल्याला तिथून मैदानातून एकतर नेटवर्क नसतो, तिथे ऑन the spot तर आपल्याला टाकता येत नाही.
बरोबर.
मग मला घरी जाऊन किंवा ऑन the way घरी जात जाण्याच्या मार्गात मला ते पोस्ट करावं लागतं.
बरोबर.
पण जो निकाल बघून जनतेला जो आवडतो, म्हणजे जे जनतेचा प्रतिसाद आहे त्याच्यामुळे मला पण काम करण्याचा अजून उत्साह येतो.
बरोबर. माझा शेवटचा प्रश्न, हे काम आपलं सदैव चालत राहो यासाठी या बैलगाडा क्षेत्रामध्ये एक तू स्वतःचं नाव आता ह्या ड्रोनच्या माध्यमातून, निकालाच्या माध्यमातून एक सगळ्यांच्या नावारूपाला तू आलायस, काय सांगशील ह्या महाराष्ट्राच्या तमाम सर्वसामान्य बैलगाडा मालकापासून मालकांपासून ते सर्वसामान्यांपर्यंत काय एक तुझा संदेश असणार आहे ह्या निकालाबाबतचा?
तर नक्कीच अ, जर आपला निकाल असेल तर तुम्ही आवर्जून अ, पंचांना न्याय मागितला पाहिजे. आज अ, न्याय तुम्हाला भेटणार. फक्त एवढंच आहे की जर आपला न्याय नसेल तर तिथे जाण्यात अर्थ नाही आहे. आणि अ, पारदर्शक खेळा, आपल्या गा आपल्या बैलांवरती अभ्यास करा, कशी बैल अजून पुढे जातील, निर्विवाद वर्चस्व म्हणतात ना, ते कसं प्राप्त करता येईल त्याची प्रयत्न करा, चांगले पैरे करा बैलांना, घासाघासीचा विषयच नाही आला पाहिजे.
हम्म. बरोबर बरोबर. तू अ, आता एक शब्द बोलून गेला, पैरे. मी अलीकडच्या पण काळात ऐकतोय. अ, तू आता हे बैलांचं नियोजन पण करू शकतो, करतोस, काय बोलतो ह्या सगळ्यांबद्दल?
बरोबर. नक्कीच आता मी बऱ्याच अ, बैलांचं नियोजन केलेलं आहे. माझ्या निदर म्हणजे माझ्या नियोजनात आता अ, टॉपचे नाही म्हणू शकत, पण मी एक सेकंड जे अ, दोन नंबरातले बैल आहेत ज्यांना पैरे होत नाहीत, खूप चांगले पळत आहेत. म्हणजे आज आहे ना नामवंत बोलतात ना, म्हणजे मोठ्या मोठ्या बैलांच्या पळ लेवलला पळत आहेत, पण कुठेतरी आज अ, गरिबीमुळे किंवा आर्थिक प्रॉब्लेममुळे ते नाही वर येऊ शकले. त्यामुळे आपण त्यांचं कुठेतरी चांगल्या बैलांमध्ये जे आज तुम्हाला पण तुमचा पण पळतोय आणि आज अजून एक अ, सर्वसामान्याचा पळतोय, तर त्या दोघांचा एक योगायोग आणून आपण पैरे घालण्याचा प्रयत्न करत असतो. त्यातल्या त्यात अ, ती गाडी कशी पळेल हे मी माझ्या असे काही मार्गदर्शक आहेत ज्यांना मी विचारतो, तर ते पण मला सजेस्ट करतात की या म्हणजे जे ड्रायव्हर असू देत किंवा गाडा मालक आहेत त्यांना पण मी विचारतो या पैऱ्यासंदर्भात की हा पैरा कसा होईल, गाडी कशी पळेल. तर चालू असतं नियोजन. त्यातल्या त्यात मोठ्या बैलांचे पण आता हळूहळू आपण नियोजन करतो.
तर अ, सचिन, तू मला वेळ दिला त्याबद्दल तुझे मनापासून आभार. आणि क- मित्रांनो, हे शर्यत क्षेत्र आहे. अ, ह्या शर्यत क्षेत्रामध्ये सगळ्यात महत्त्वाचा विषय असतो तो म्हणजे अटीतटीचा क्षण आणि निकाल. आणि निकाल देण्याचं काम हा अविरतपणे आपला सचिन करतोय. ह्या त्याच्या कामगिरीबद्दल आपण त्याला मनापासून त्याचा आपण आभार मानूया आणि त्याला धन्यवाद देऊया. आणि या बैलगाडा क्षेत्राची जी सेवा आहे, या निकाला निकाल देण्याचं जे काम आहे, ती जी सर्वसामान्यांची जो सेवा करतोय ती अखंड त्याच्याकडून निरंतर राहो अशी आपण देवाला प्रार्थना करूया. आणि सचिन, तुझे मनापासून आभार, तू वेळ दिल्याबद्दल.
नक्कीच. आणि अ, केतन दादा तुमचे देखील मनापासून आभार, कारण की एवढ्या मोठ्या अ, म्हणजे आज मला या ठिकाणी तुम्ही बोलण्याची संधी दिली, तुमच्या माध्यमातून आज अ, लोकांपर्यंत मला पोहोचवलं, त्यासाठी खरंच तुमचे मनापासून आभार. आणि नक्कीच केतन दादांना पण खूप पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. असंच अ, माझ्यासारख्या जे या क्षेत्रासाठी योगदान देत आहेत त्यांच्यापर्यंत तुम्ही पोचा आणि सर्वसामान्य जनतेपर्यंत ही तुमची सेवा चालू राहून देत, हीच अ, ईश्वरचरणी प्रार्थना. आणि केतन दादांना खूप खूप शुभेच्छा आणि अ, खूप सारं प्रेम द्या.
तर धन्यवाद.